नमस्कार मित्रांनो, जनरल माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून विविध विषयांवरील जनरल माहिती आपणास सांगत असतो. मित्रांनो, शिवसेना आमदारांच्या अपात्र प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला आहे. हा निर्णय शिंदे गटाच्या बाजूने लागला आहे हे आपण सर्वांना माहीतच आहे. या निर्णयाचं वाचन करताना राहुल नार्वेकर यांनी काही निरीक्षणे नोंदवली आहेत. यातून उद्धव ठाकरे यांनी पुन्हा काही घोडचुका केल्याचे दिसून येत आहे. कदाचित उद्धव ठाकरे यांनी या चुका केल्या नसता तर निर्णय वेगळाच असता. उद्धव ठाकरे यांनी नेमक्या काय चुका केल्या व आता उद्धव ठाकरे यांच्यासमोर कोणते पर्याय आहे या संदर्भात आपण आज आढावा घेणार आहेत. सुरुवातीला बघूया उद्धव ठाकरे यांनी केलेल्या चुका. एक नंबरची चूक आहे शिवसेना पक्षाच्या घटनेचा घोळ. ठाकरे गटाकडून शिवसेनेच्या घटनेचा घोळ घालण्यात आला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना जी घटना देण्यात आली त्यावर तारीखच नव्हती, त्यामुळे ही घटना ग्राह्य धरण्यात आली नाही. उद्धव ठाकरे यांना पक्षाचे प्रमुख करण्यात आले होते. 2018मध्ये तसा घटनेत बदल करण्यात आला होता, पण हा बदल निवडणूक आयोगाला कळवण्यात आला नव्हता. त्यामुळे ही घटना मान्य करण्यात येत नसल्याचे विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं. विधानसभा अध्यक्षांनी ही घटना मान्य केली नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत हे सिद्ध होऊ शकले नाही. त्याचा फटका निकालावर बसला. विधानसभा अध्यक्षांना 1999च्या घटनेचा आधार घ्यावा लागला आणि 2023ची घटना शिंदे गटाने दिली ती मान्य करावी लागली. 2 नंबरची चूक आहे पक्षांतर्गत निवडणुका नाही. मित्रांनो, पक्षांतर्गत निवडणुका न घेणे हे सुद्धा उद्धव ठाकरे यांना चांगलंच भोवलं आहे. बाळासाहेब ठाकरे असताना पक्षांतर्गत निवडणुका होत नव्हत्या, पण सर्वमताने बाळासाहेबांची पक्षप्रमुखपदी निवड केली जायची आणि तसा घटनेत बदल करून निवडणूक आयोगाला कळवला जायचं. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांनंतर हा किस्सा गिरवला, मात्र त्यांनी निवडणुका घेतल्या नाही. कार्यकारिणीने त्यांना पक्षप्रमुख म्हणून निवडले, पण निवड झाल्याचं निवडणूक आयोगाला कळवलंच नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून झालेली निवड बेकायदेशीर ठरवली गेली आहे. लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली नाही आणि झालेल्या निवडीची माहिती आयोगाला दिली नाही, ही एक चूक उद्धव ठाकरे यांना भोवली आहे. 3 नंबरची चूक आहे घटनाबाह्य निर्णय घेतले. मित्रांनो, शिवसेनेच्या घटनेप्रमाणे पक्षप्रमुखांपेक्षा कार्यकारिणीला सर्वाधिकार देण्यात आले आहेत. एखाद्याची नियुक्ती किंवा हकालपट्टी करण्याचा अधिकार हा राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे, पक्षप्रमुखांना नाही. असं असताना उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदावरून हकालपट्टी केली.
ठाकरे यांनी हा निर्णय घेतला तो निर्णय कार्यकारिणीचा नव्हता, असं निरीक्षण नोंदवत विधानसभा अध्यक्षांनी ठाकरेंचा हा निर्णय बेकायदा ठरवला. कायदेशीर प्रकरण सुरू असताना काही गोष्टी कायदेशीरच दाखवाव्या लागतात. उद्धव ठाकरे नेमके तिथेच कमी पडल्याचं आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. यानंतरची चूक आहे आमदार अपात्रतेच्या सुनावणीला गैरहजर राहणं. उद्धव ठाकरे हे आमदार अपात्रतेच्या सुनावणीला गैरहजर राहिले. उलट तपासणीला बोलावूनही आले नाहीत. त्यामुळं त्यांचं म्हणणं पटलावर आलं नाही. वकिलांनाही त्यांची उलट तपासणी करता आली नाही. उद्धव ठाकरे यांनी प्रतिज्ञापत्र पाठवलं होतं, त्यात आपलं म्हणणं मांडलं होतं, पण गैरहजर राहण्याचं वाजवी कारण दिलं नाही. त्यामुळे त्यांचं हे प्रतिज्ञापत्रही फेटाळण्यात आलं. उद्धव ठाकरे यांनी या सुनावणीला गांभीर्याने घेतलं नसल्याचंही यातून स्पष्ट होतं. त्यामुळे त्यांच्या चुका शिंदे गटाचं बलस्थान ठरल्याचं दिसून आलं आहे. ह्या होत्या उद्धव ठाकरे यांच्या काही चुका, ज्या आमदार अपात्र प्रकरणाच्या निर्णयास घातक ठरल्या. आता उद्धव ठाकरे यांच्यासमोर दोनच पर्याय आहे. ही दोन पर्याय नेमकी कोणती हे बघूया. या सर्व चुका झाल्यानंतर आणि निर्णय हातून गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे दोनच पर्याय उरले आहेत. पर्याय एक म्हणजे न्यायालयात जाऊन दाद मागणं. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल, त्यांनी नोंदवलेले निरीक्षण यावर स्ट्रॉंग युक्तिवाद करणं, तसेच ज्या चुका निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या सुनावणीवेळी झाल्या त्या टाळणं. संपूर्ण कायदेशीर बाबी तपासून कोर्टात गेलं पाहिजे. दुसरा पर्याय म्हणजे जनतेच्या न्यायालयात जाणं. जनतेत जाऊन आपली भूमिका मांडली पाहिजे. आपल्यावर झालेला अन्याय पटवून देऊन अधिकाधिक जागा निवडून आणणं हे दोनच पर्याय त्यांच्याकडे शिल्लक आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, सर्वोच्च न्यायालयात की जनतेच्या न्यायालयात, यापैकी कोणत्या न्यायालयात उद्धव ठाकरे यांना न्याय मिळेल? आपण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद.